ठाकरेंच्या युवा सेनेनं गणेशगाव बंधाऱ्यावर मुंडन आंदोलन केलंय. बंधारा तत्काळ दुरुस्त करावा अशी मागणी ठाकरेच्या युवा सेनेनं केली आहे. माळशिरस तालुक्यातील गणेशगाव येथील नीरा नदीवरील बंधारा पुराच्या पाण्यामुळे वाहून गेलाय. त्यामुळे शाळकरी मुलांना आणि इतरही नागरिकांना या ठिकाणी प्रवास करताना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे हा बंधारा तत्काळ दुरुस्त करावा अशी मागणी युवा सेनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
या पाटबंधारे खात्याचा, या पाटबंधारे खात्याचा, या पाटबंधारे खात्याचा जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. यापुढे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, या पाटबंधारे खात्याचे मंत्री असतील आणि हे पाटबंधारे खात्याचे अधिकारी असतील, ह्या तिघांनाही आम्ही शिवसेनेच्या आणि युवासेनेच्या वतीने एक इशारा देतो. 8 दिवसामध्ये जर हे काम नाही चालू झालं तर पालकमंत्री आणि पाटबंधारे खात्याचे मंत्री यांना सोलापूर जिल्ह्यामध्ये पाय बी ठेवू देणार नाही. आणि जे पाटबंधारे खात्याचे अधिकारी असतील यांना बी इशारा देतो की 8 दिवसामध्ये जर काम नाही चालू झालं तर तुम्हाला खुर्चीवरही बसून देणार नाही आणि तुमचं काम कधी चालू देणार नाही, हा तुम्हाला मी इशारा देतोय.